MAHUR तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्र इवडेश्वर अंतर्गत येत असलेल्या दत्तमांजरी येथील आरोग्य उपकेंद्रात 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी श्री नवचैतन्य गणेश मंडळकडून कोरोना लसीचे शिबिर घेण्यात आले. गावातील नागरिकांना लसीकरण घेण्यासाठी नवतरुणांनी गावात जनजागृती करत लसीकरण अभियान राबविण्यात आले. जिल्हाधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या आदेशाचे व कोरोना नियमांचे पालन करत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील प्रत्येक सार्वजनिक गणेश मंडळ येथे लसीकरण अभियान राबविण्यात यावे असे आवाहन करण्यात आले होते. दत्तमांजरी गावाच्या सरपंच विमल बळीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांनी या शिबिराला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. MAHUR तालुक्यातील मौजे दत्तामांजरी येथील नवचैतन्य गणेश मंडळतर्फे गावात जनजागृती करून 100% लसीकरण करण्याचा निर्धार करत 17 सप्टेंबर रोजी पत्रकार ज्ञानेश्वर पवार व गणेश मंडळ अध्यक्ष सचिन भारती यांच्या पुढाकाराने मंडळाचे पदाधिकारी गावात गृहभेटी देऊन कोरोना लसीचे महत्त्व सांगत गणेश मंडपात लसीकरण शिबिर आयोजित करून गावातील 60% लाभार्थ्यांना कोविशिल्डचे लसीकरण करण्यात आले.
माननीय जिल्हा अधिकारी महोदय आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी साहेब यांचे जे काही आदेश होते आणि त्यानंतर दिनांक 8 रोजी माहूरचे तालुका दंडाधिकारी सिद्धेश्वर औरंगावकर सर यांनी काढलेलं जो पत्र, त्या अनुषंगाने आम्ही असा निर्धार केला की आपण आपल्या गावामध्ये काही वेगळा वाजागाजा, गणेशोत्सवामध्ये काही वेगळा वाजागाजा करण्यापेक्षा गावामध्ये आपण कोरोना लसीकरणाबद्दल जनजागृती जर केली तर आपण नक्कीच आपल्या गावातून कोरोनाला या ठिकाणून हद्दपार करू. तर त्याच अनुषंगाने आम्ही आमच्या मंडळातर्फे आणि मंडळाच्या अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेतला की आपण स्वतःहून या गावामध्ये जाऊन जनजागृती करायची आणि लोकांना लसीकरणाचे महत्त्व पटवून सांगायचे. आणि त्यानंतर आम्ही काहीच नाही, फक्त जे काही प्रशासनाचे जे काही आदेश होते ते आदेश आम्ही लोकांना पटवून सांगितले आणि ते लोकांना पटले. म्हणून कोणालाही बळजबरी वगैरे न करता लोक स्वतःहून या ठिकाणी पुढाकार देत गणेश मंडपामध्ये येऊन या ठिकाणी लसीकरण घेतलं आहे. आणि आत्ताच आमच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगल्याप्रमाणे आज आम्ही जवळपास 60 लोकांचं या ठिकाणी लसीकरण केलेलं आहे.
यावेळी दत्तमांजरी उपकेंद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर योगेश रहाटे, येवडेश्वर प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक शांतीलाल जाधव, आरोग्य सेविका अंजली गाडगे, आरोग्य कर्मचारी सुधाकर पाईकराव, आशा कार्यकर्ती कुसुम भारती आदीसह गावातील युवकांनी अथक परिश्रम घेतले.
17 सप्टेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आपण आज कोविड लसीकरण ठेवले होते. नवचैतन्य गणेश यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले. आज सर्व घरोघरी जाऊन लोकांना जनजागृती केली आणि आज 60 डोस हे कंप्लीट झाले आहे. तरी गावकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की सर्वांनी आपल्या इथे येऊन लसीकरण करावे. आपलं गाव कसं कोरोनामुक्त होईल याची सर्वांनी काळजी घ्यावी.
नवचैतन्य गणेश मंडळाच्या अध्यक्ष आणि त्यांचे उपाध्यक्ष आणि सचिव तसेच त्यांच्या सर्व सदस्यांच्या अनुषंगाने आणि त्यांच्या सहकार्याने आज अतिदुर्गम विभागात असलेल्या या दत्तमांजरी गावामध्ये एकूण 450 आजपर्यंत कोरोना लस देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने गावांच्या सहकार्यामुळे आणि सर्व नवयुवकांच्या सहकार्यामुळे आपल्या या अतिदुर्गम विभागात असलेला हा दत्तमांजरी गाव, या गावामध्ये आज रोजी 60 डोजेस कोविशिल्ड ह्या लसींचा लाभ प्रत्येक लाभार्थींना देण्यात आलेला आहे.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.